रिसोड तालुक्यातील वनविभागाची वनसंपत्ती मांगबवाडी, भर जहागीर, आगरवाडी, चिंचा भाबर, जवळा मांडवा, कुर्हा, लोणी खुर्द, लोणी बुद्रुक, चाकोली, मोरगव्हाणवाडी, मोहजाबंदी आदी ठिकाणी आहे. मागील काही महिन्यांपासून बाभूळ वृक्षाच्या नावाखाली आडजातसह मौल्यवान वृक्षांची जहागीर, मोरगव्हाणवाडी, आसोला प्रमाणात खुलेआम कत्तल करीत रिसोड येथील मेहकर फाट्यावरील वनविभागाच्या कार्यालयाच्या समोरून वाहतूक होत आहे. तरीसुद्धा एकही अवैध लाकूड वाहतूक वाहनावर कारवाई होत नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. रिसोड तालुक्यातील अनेक गावाच्या शेतशिवारामध्ये मुबलक प्रमाणात वनसंपत्ती आहे आणि याच वनसंपत्तीच्या माध्यमातून मोहजाबंदी, मांडवा, कुर्हा, भरलोणीसह आदी गावातील महिला, पुरुष मजुरांना स्थानिक ठिकाणीच मुबलक प्रमाणात रोजगार उपलब्ध होतो. तालुक्यातील अनेक भागातून चारोळी, डीक, बिबा, गोडंबी, मोहफुले, पातरवाडीकरिता पळसाची पानं यासारख्या चीजवस्तूंसह मोठ्या प्रमाणात रानमेवा उपलब्ध होतो. यामधून ग्रामीण भागातील मजूर वर्गांचे अर्थकारण वेग धरते, परंतु घनदाट जंगलांची अवैध तोड होण्याचे प्रकार वेगाने वाढीस लागल्याने आणि संबंधित विभागाचे अर्थपूर्ण दुर्लक्षाने अनेक भागातील घनदाट जंगल बोडखे होत आहेत. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.